नगरपरिषद निवडणुकीकरिता उमेदवारांची धावपळ आता शिगेला पोहोचली आहे. गुरुवार तेरा नोव्हेंबर रोजी नगरसेवक पदाकरिता तब्बल बारा प्रभागातनं त्रेपन्न ऑनलाईन अर्ज दाखल झाले आहेत. तर नगराध्यक्ष पदाकरिता एक ऑनलाईन अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
गुरुवारी दाखल झालेल्या अर्जांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुरेखा रवींद्र हिरुळकर यांनी ऑनलाईन फॉर्म दाखल केलाय. तर प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दोन ऑफलाईन अर्ज दाखल झाले आहेत. मनीषा प्रफुल कुराडे प्रभाग क्रमांक चार अ सर्वसाधारण, कमरुन निसार शेख शब्बीर प्रभाग क्रमांक दहा ब सर्वसाधारण महिला. ही मोर्शी नगर परिषदेतील नामांकन अर्जाची माहिती असून याशिवाय संपूर्ण जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकांमध्ये आतापर्यंत मिळालेल्या नामनिर्देशन अर्जांच्या आकडेवारीनुसार एकूण प्रतिसाद वाढत चालल्याचं स्पष्ट होत आहे. आता सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात अर्जांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. मोर्शी नगर परिषद निवडणुकांचा तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. कोण नगराध्यक्ष पदासाठी आणि कोण नगरसेवक पदासाठी अंतिम यादीत राहणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.